नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर अगोदरच्या पिरियडमध्ये आपण जवळपास सात गणितं पाहिलेली होती. आजच्या पिरियडमध्ये आपण आठवं गणित पाहणार आहोत. आठ, आठ, नऊ, दहा. आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण गणित फायनल करणार आहोत. पहा, आता इथून जरा थोडे गणित हार्डमध्ये होत गेलेले आहेत. सेम इक्वेशन आहे, कम्पेअर करायची गरज नाही, ऑलरेडी कम्पेअर केलेला आहे. थ्रीचा आणि टूचा मल्टिप्लाय करा. Three into two is equal to six असेल, एक्स सिक्स एक्स स्क्वेअर. हा, ओके. याचे असे पार्ट करा की आन्सर टू रूट सिक्स आलं पाहिजे मल्टिप्लाय. इथे काय करतो? रूट सिक्स इंटू, पहा, जर आता भाग जर पाडायचे, सिंगल सिक्स आणायचे ना, बरोबर आहे. रूट सिक्स आणि रूट सिक्सच येतील बाळांनो. Root six root six single six झाला. इथं वन आहे, इथं वन आहे. वन वन किती झाला? टू आणि रूट सिक्स. आता इथं चिन्ह दोघांच्या पाठीमागं निगेटिव्ह आलं पाहिजे, कारण निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह येणार आहे, पण चिन्ह मोठ्या संख्येत द्यावं लागणार आहे. ओके, पहा, एकदम सोपं आहे, दिसायला वेगळं दिसतंय. Three x square minus root six x minus root six x plus two is equal to zero. येते का लक्षात? इथं वन आहे, इथं वन आहे, मग इथला वन, इथला वन, वन वन टू होतात. तर ह्याच्यातून एक कॉमन निघेल, ह्याच्यातून एक कॉमन निघेल. कॉमन काय निघेल? आता पहा, थ्री आहे. काय करू? एक्स स्क्वेअर तर आहे, तर एक्स बाजूला निघणार आहे. आता इथं जर मी ब्रॅकेटमध्ये रूट टू एक्स जर घेतलं, तर इथं मला रूट थ्री घ्यावं लागेल. नाहीतर इथं रूट थ्री जर घेतला, पहा आता, root three root three single three, x x x square. Okay, आता इथं काय करतो? रूट टू घेतो. थ्री टू the six, पण रूटमध्ये आणि एक्सला एक्स. आता इथं मायनस रूट टू काढावं लागेल. इथं हे आहे, आता हेच ब्रॅकेट पुढे ठेवतो. Root three x minus root two is equal to zero. Root three root two काय झालं? रूट सिक्स झाला. एक्सला x, negative negative positive, root two root two single two झाला. पहिल्या ब्रॅकेटमध्ये root three x minus two bracket root two is, आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय असेल? Root three x minus root two is equal to zero. पहा, therefore root three x minus root two is equal to zero, ऑरमध्ये असेल root three x minus root two is equal to zero असेल. पहा, root three x is equal to negative root two आहे, इकडे काय होईल? पॉझिटिव्ह रूट टू होईल. तर एक्स is equal to काय असेल? Root two by root three. हे असेल आन्सर तुमचं. हे निगेटिव्हमध्ये असल्यामुळे पॉझिटिव्हमध्ये आलं. ऑरमध्ये हे बी तसंच, रूट थ्री एक्स निगेटिव्ह पुढे पाठवलं, पॉझिटिव्ह झालं. ऑर is equal to का असणार आहे? X is equal to root two by root three. हे उगं रूट रूट आहे, पण तो एकदम इझी आहे. मग खाली इथं सोल्युशन घेता येतं आपल्याला. Solution root two by root three comma root two by root three. Okay, हे अशा पद्धतीने आहे. पहा, लिहून घ्यायचं असेल, टेक the screenshot.
पहा विद्यार्थी मित्रांनो, हे पाहायचं आपल्याला. ह्याला मात्र ह्या 2m न पूर्ण ब्रॅकेटला अगोदर मल्टिप्लाय करून घ्यावं लागेल. 2mचा स्क्वेअर झाला, मायनस किती झाला? 24 2 48 m is equal to 0. एक मिनिट, इथं 20 is equal to 0 नाही, माझ्या मते 50 वगैरे आहे. 24 2 48 m, हे पॉझिटिव्हमध्ये इकडे घेतलं, याला काय होईल? Negative 50 is equal to 0 असं करू. याला काय करू? Divided by 2 both side. दोन्ही बाजूला जर दोन न भागलं तर काय होईल इथं? एम वर्ग वजा 24 एम वजा 25 बरोबर 0. आता पहा, निगेटिव्ह 25चे पार्ट करा दोन, काय होईल? 25 एक 25, 25 मधून एक मायनस करू, 24 करू. याला निगेटिव्ह करा, याला पॉझिटिव्ह करू. निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह झाला. 25 एक 25, 25 मधून एक गेला, 24 झाला. पहा, गणित तयार झालं. एम वर्ग वजा 25 एम अधिक 1 एम वजा 25 is equal to 0. ह्याच्यातून एक कॉमन, ह्याच्यातून एक कॉमन काढून घेऊ. काय होईल? एम कॉमन घेतला, एम वजा 25 पहिल्या ब्रॅकेटमध्ये झाला, अधिक एक दुसऱ्या कॉमन घेतला ह्या दोघातून. मग इथं जे आहे तेच, एम वजा 25 is equal to 0. पहिल्या ब्रॅकेटमध्ये एम वजा 25, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एम अधिक एक बरोबर 0. तर पहा बाळांनो, निगेटिव्ह असले की पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह असले की निगेटिव्ह, म्हणजे m is equal to negative 25 आहे, असं आहे. Negative 25 is equal to 0, म्हणून एम is equal to काय झाला? 25 झाला. ऑरमध्ये m plus 1 is equal to 0, तर ऑरमध्ये काय होणार आहे? M is equal to negative 1. Okay, तर सोल्युशन बघू. 25 कॉमा वजा 1. ओके, हे अशा पद्धतीने एकदम इझी आहे. आता ह्याचंही तसंच आहे बघा. ह्याला जर अलीकडे घेतलं तर काय होईल बघा, 25 एम वर्ग वजा 9 बरोबर 0. हे अशा पद्धतीने. तर ह्याला काय करू आपण माहिती आहे का? ह्याला वर्गमुळात घेऊ. 25 कोणाचं वर्गमूळ आहे? 5चं. तर 5 एमचा वर्ग असं करू. आणि हे 9 कोणाचा वर्ग आहे? 3चा. मग 3चा वर्ग बरोबर 0. तर पहा बाळांनो, आपलं हे सूत्र आहे बघा, ए वजा ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजे पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. का होणार आहे? 5 एम अधिक 3, 5 एम वजा 3 बरोबर 0. तर पहा, इथंच गणित सॉल्व्ह झालं. अधिक 3 बरोबर 0, ऑर मध्ये असणार आहे 5 एम वजा 3 बरोबर 0. तर पहा, 5 एम बरोबर अधिक 3 आहे, पुढे गेलं वजा 3 झालं, तर एम बरोबर वजा 3/5 झालं सोल्युशन. एकदम इझी होतं, याला तर काही अवयव पडायचीच गरज नाही. तर ऑर बरोबर इथं काय असेल? एम बरोबर 3/5. आणि सोल्युशनला परत हेच करायचं.
3/5 वजा 3/5 आणि 3/5. हे अशा पद्धतीने 25 एम वर्गाचं हे अशा पद्धतीने सॉल्व्ह करा. पहा, समजलं असेल, टेक the screenshot. 7 M वर्ग वजा 21 एम आहे, एकदम इझी आहे. पहा, डिवायडेड बाय 7 करू याला, डिवायडेड बाय 7 बोथ साईड. पुन्हा बी इकडे घेतलं तरी चालतं. ओके, काय होईल हो? एम वर्ग बरोबर 7 त्रिक 21, 3 एम. म्हणजे काय झालं? एम वर्ग वजा 3 एम बरोबर 0. येते लक्षात? 7 न भागलं, 7 1 7, एम वर्ग राहिला, 7 1 21, 3 राहिलं, एम ला आहे माझे ते. मग आता याच्यात काय करू? एम कॉमन काढू. काय होईल? एम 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 वर्ग झाला, वजा इथं राहते 3 बरोबर 0. येते का लक्षात? एम ने एम लागून एम वर्ग झालं, वजाला वजा, 3 ने एम लागून 3 एम is equal to 0. पहिल्या कंसात आता इथं पहा, एम बरोबर बी 0 घेतो आणि ह्याच्या बरोबर 0, म्हणजे पहा एम बरोबर 0 पहिली व्हॅल्यू निघाली, एम वजा 3 बरोबर 0 झालं, गणित संपलं इथं. एम is equal to 0 or मध्ये एम बरोबर वजा 3 आहे, पुढे गेला अधिक 3 झालं. हे झालं उत्तर तुमचं सोल्युशन. काय अवघड आहे ह्याच्यात? पुन्हा नंतर फक्त 2-3 गणित ह्याच्यात जरा थोडे अवघड आहेत, बाकी सगळे सोपेच आहेत. पुन्हा इथं ह्याला काय करू? ह्याला वर्गमुळात घेऊ. 11 कुठल्या संख्येचं वर्गमूळ आहे? तर आपल्याला काय करावं लागेल? एम वर्ग वजा की वर्गमुळात 11चा वर्ग. तुम्हाला माहिती आहे वर्गमुळात 11 वर्गमुळात 11 सिंगल 11 होते, is equal 0. मग आता सूत्र झालं बघा, ए वर्ग वजा बी वर्ग, पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. सेम हेच फॉर्म्युला यूज करू. पहा, पहिल्या कंसात काय आहे? एम अधिक वर्गमुळात 11, दुसऱ्या कंसात एम वजा वर्गमुळात 11 बरोबर 0. पहा, एम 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 वर्ग अधिक वजा वजा वर्गमुळात 11 वर्गमुळात 11 सिंगल 11. तर पहा पुढं एम अधिक वर्गमुळात 11 बरोबर 0 ऑर मध्ये असेल एम वजा वर्गमुळात 11 बरोबर 0. पहा, एम बरोबर अधिक वर्गमुळात 11 आहे, काय होईल हे? वजा वर्गमुळात 11 होईल. ऑर मध्ये जे वजा आहे ते अधिक वर्गमुळात 11, चिन्ह द्यायची गरज नाही प्लस असल्यावर, म्हणून सोल्युशन लगेच लिहितो इथं, वजा वर्गमुळात 11 कॉमा वर्गमुळात 11. पहा, हे अशा पद्धतीने उत्तर आहेत, काहीच अवघड नाही. आणि इथं तुमचं प्रॅक्टिस सेट 2.2 संपलेला आहे. लिहून.